शिळं अन्न म्हणजे वाईट किंवा तब्येतीसाठी हानिकारक ही समजूत आता काही पदार्थांसाठी जरा मागे पडली, कारण काही पदार्थ शिळे खाल्ले तर तब्येतीसाठी जास्ती हितकारक असतात किंवा फायदेशीर असतात असं दिसून आलंय. मग याच्यामध्येच बोललं जातं आजकाल बऱ्याचदा शिळ्या पोळीबद्दल, म्हणजे गव्हाची पोळी आपण जी रोजच्या जेवणात खातो ती जर शिळी पोळी खाल्ली तर मधुमेहींसाठी उपयुक्त आहे असं अनेक जण सांगतात आणि प्रत्यक्षात करतातही. पण यात खरोखरच कितपत तथ्य आहे हे आपण बघतोय आजच्या व्हिडिओमधनं. चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी डॉक्टर Tejas. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. diabetes control करण्यासाठी अनेक विविध उपाय सुचवले जातात, पण त्यातला आजकाल बराच बोलला जाणारा एक उपाय म्हणजे शिळी पोळी खाणं. तुम्हाला ऐकून कदाचित नवल वाटेल, पण रक्तातली साखर कंट्रोलमध्ये यावी म्हणून अनेक जण हल्ली कालची किंवा आदल्या दिवशीची पोळी शिल्लक ठेवतात आवर्जून आणि मग दुसऱ्या दिवशी ती खातात. पण खरंच याच्यामध्ये असं काय घडतं की जेणेकरून शिळी पोळी खाऊन रक्तातली साखर कमी होते, याबद्दल कधी तुम्ही विचार केलाय का? थोडंसं आपण याच्याकडे लक्ष देऊयात. कोणताही धान्याचा पदार्थ किंवा पिठूळ पदार्थ आपण खातो तेव्हा तो बहुतांश करून स्टार्चनी बनला असतो. स्टार्च हा एक कर्बोदकांचा प्रकार आहे किंवा एक मॉलिक्यूल आहे. तर हा स्टार्चचा मॉलिक्यूल पचायला सोपा होतो जेव्हा आपण एखादा पदार्थ शिजवतो किंवा एखाद्या पदार्थाच्यात आपण पाणी घालतो, त्याची कणिक मळतो, पोळ्या करतो आणि त्या शिजवतो किंवा भाजतो. तर या प्रोसेसमध्ये स्टार्चचा मॉलिक्यूल पचायला सोपा होतो आणि आपली रक्तातली साखर जितक्या सहजतेने तो मॉलिक्यूल पचतो तितक्या वेगाने वाढते किंवा तितक्या लवकर वाढते. रक्तातली साखर का बरं कमी वाढते असं म्हटलं जातं? तर असं बघितलं गेलंय की जेव्हा पोळी तुम्ही काल केलेली रात्रभर फ्रीजमध्ये ठेवता, म्हणजे एकदा शिजवून ती खूप थंड तापमानामध्ये ठेवता, तेव्हा हे जे स्टार्चचे मॉलिक्युल्स आहेत शिजलेले त्याचं रूपांतर रेझिस्टंट स्टार्चमध्ये होतं. म्हणजे पचायला अवघड अशा स्टार्चमध्ये त्यातल्या काही प्रमाणात स्टार्चचं रूपांतर होतं. आणि मग पचायला अवघड किंवा पचायला वेळ लावणारं हे स्टार्च तुमची रक्तातली साखर फार वाढू देत नाही दुसऱ्या दिवशी असं म्हटलं जातं. जेव्हा मी सायंटिफिक लिटरेचर बघायला लागले या विषयावरती तेव्हा या विषयावरच्या खूप स्टडीज पब्लिश झालेल्या किंवा काही रिसर्च पेपर्स असे मला खूप सापडले नाही, पण इंटरनेटवरती जागोजागी उपाय सुचवले आहेत की शिळी पोळी खा. तर याचा उगम कुठून झाला, तर अजून मी थोडं शोधलं तर काही स्पेसिफिक व्यक्तींनी स्वतःवरती केलेले प्रयोग पब्लिश केले आहेत. मग याच्यामध्ये काही 10 जणांवर केलेले प्रयोग आहेत, काही स्वतः एकट्यावरती केलेले प्रयोग आहेत. आणि मग साधी पोळी खाऊन आणि शिळी पोळी खाऊन किंवा साधा ब्रेड खाऊन आणि शिळा ब्रेड खाऊन मग तुमच्या रक्तातली साखर कशी वाढतीये, त्याच्यात काय फरक दिसतोय हे बघितलं गेलंय. आणि मग त्यासाठी बऱ्याच जणांनी CGM म्हणजे कंटिन्युअस ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीमचा वापर केलाय आणि त्यात पूर्ण ग्राफच बघितलाय की सकाळी फक्त पोळी किंवा फक्त ब्रेड नुकता केलेला खाऊन काय होतंय शुगरचं, आणि मग दुसऱ्या दिवशी त्याच वेळेला साधारण रक्तातली साखर साधारण तितकीच असताना फक्त तोच ब्रेड किंवा तीच पोळी तुम्ही शिळी करून किंवा आदल्या दिवशीची असलेली ती फ्रीजमध्ये ठेवलेली रात्रभर आणि सकाळी रूम टेम्परेचरला आणून मग खाऊन काय झालं बरं त्या ग्राफचं. काहींनी तर याही पुढे जाऊन जर का गार करून रूम टेम्परेचरला आणलेली पोळी पुन्हा गरम केली किंवा ब्रेड जर का थंड करून पुन्हा रूम टेम्परेचरला आणून पुन्हा त्याचा टोस्ट करून खाल्ला तर अजून काही परिणाम होतो का हेही तपासून बघितलं. आणि त्यांना जे काही दिसलं ते जे केमिस्ट्री सांगते त्याच्याशी मिळतं जुळतं होतं की जेव्हा तुम्ही एखादा स्टार्ची पदार्थ शिजवून पुन्हा थंड करता, पुन्हा त्याला तापवता, पुन्हा थंड करता, जेवढी ही थंड गरम थंड गरम प्रक्रिया तुम्ही पुन्हा पुन्हा रिपीट करता तितकं त्यातलं रेझिस्टंट स्टार्चचं प्रमाण वाढत जातं. आणि जितकं रेझिस्टंट स्टार्च जास्ती तितकं ते तो पदार्थ पचायला थोडासा वेळ लावतो आणि जेवढा पदार्थ एखादा पचायला वेळ लावतो तितकी तो पदार्थ खाल्ल्यानंतर रक्तातली साखर हळूहळू वाढते किंवा फार वेगाने वाढत नाही, स्पाइक्स येत नाहीत. आणि या सगळ्या व्यक्तींना असंच दिसलं की जेव्हा त्यांनी फ्रेश पोळी किंवा ब्रेड खाल्ला तर तेव्हा त्यांची रक्तातली साखर तुलनेने सगळ्यात जास्त वाढली. जेव्हा फ्रीजमध्ये ठेवून रात्रभर दुसऱ्या दिवशी खाल्ला तेव्हा त्या मानाने कमी वाढली. आणि जेव्हा त्याहीपेक्षा त्यांनी पुढे जाऊन ती पोळी पुन्हा गरम केली किंवा ब्रेड पुन्हा गरम टोस्ट करून खाल्ला तर अजून चांगला रिस्पॉन्स त्यांना दिसला किंवा अजून त्यापेक्षाही कमी साखर त्यांची राहिली, असे निष्कर्ष काहींनी नोंदवलेत. तर मला असं वाटतं की कोणाचं बघून काहीतरी फॉलो करणं हे खरं तर खूप काही योग्य नाही, पण आपल्याला गाईडलाईन्स अशाच मिळत असतात किंवा कुठेतरी रिसर्चला सुरुवात अशीच होत असते. तर तुम्ही तुमच्यावरती जरूर प्रयोग करून बघा या बाबतीत की तुम्ही आदल्या दिवशी पोळी करा, ती रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी नाश्त्याला तुम्ही ती गरम करून खाऊ शकता. मग ती दुधाबरोबर खा किंवा तुम्ही ती वरणाबरोबर खा, भाजीबरोबर खा. मोस्टली आपल्याकडे पोळी उरली तर आपण त्याची फोडणीची पोळी करतो किंवा आपण त्याचे लाडू करतो पोळीचे, किंवा काही जण पोळी तळून पण खातात उरलेली आदल्या दिवशीची. तर हे उपाय फार हेल्दी आहेत असं मला वाटत नाही, कारण ह्याच्यामध्ये तुम्ही मग ॲडिशनल अजून तेल, ॲडिशनल मीठ, ॲडिशनल साखर, गूळ याचा वापर करता. याची काही गरज नाहीये. आणि तुम्ही अननेसेसरी जास्ती कॅलरीज खाताय, मधुमेहींना त्यांचं वजन सुद्धा आटोक्यात ठेवायचं आहे आणि स्पेशली वजन कमी करू इच्छिणार असाल तर ह्याचा काही तुम्हाला उपयोग नाही. त्यापेक्षा आहे तशीच पोळी फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी तुम्ही गरम करून खाल्लीत आणि मग तुम्ही जर का बघितलं की तुमच्या बाबतीत काय फरक दिसतोय का आधीची आणि नंतरची रक्तातली साखर तपासून, किंवा CGM तुम्ही वापरत असाल तर तुमचे ग्राफ चेक करून तर तुमचा तुम्हालाही काही निष्कर्ष काढता येईल किंवा तुमच्यासाठी तुम्हाला ही मेथड फॉलो करता येईल. कुठलाही प्रयोग करून बघायला नक्कीच हरकत नाही, इतरांना फायदा झाला तसा तुम्हालाही होऊ शकतो. पण हे करताना तुम्हाला बाकीच्या गोष्टी कॉन्स्टंट ठेवायच्यात, म्हणजे तुम्ही त्या पोळीबरोबर जे खाताय, जे ताज्या पोळीबरोबर खाल्लं तेच शिळ्या पोळीबरोबर खायचंय, तेवढ्याच प्रमाणात खायचंय. हे जर तुम्ही कॉन्स्टंट सगळं ठेवलं आणि साधारण तुमची सकाळची शुगर सारखीच असेल दोन्ही दिवशी, तर तुम्ही हे खरं कम्पेअर करू शकणार आहात. पण हरकत नाही, जरूर करून बघा हा प्रयोग आणि तुम्हाला काय सापडलं तुमच्या प्रयोगामध्ये, तुमचे काय निष्कर्ष आहेत हे मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. मला सुद्धा हे खरं करून बघायला आवडेल. पुढच्या वेळेस जेव्हा मी CGM लावणार आहे तेव्हा मी नक्की करून बघणार आहे. हा प्रयोग मी अजून करून बघितला नाहीये माझ्या स्वतःवरती, पण मला करून बघायचा आहे. तर लवकरच मी तुम्हाला माझेही निष्कर्ष सांगेन, पण तुम्ही तोपर्यंत तुमचे देखील निष्कर्ष मला कळवा. आणि असंच आपण वेगवेगळे प्रयोग करून आपल्यासाठी काय योग्य ट्रीटमेंट आहे, आपल्यासाठी काय योग्य डाएट आहे याचा शोध नक्कीच लावू शकतो. आणि डाएट हे असं पर्सनलाइज्डच हवं असं माझं नेहमीच म्हणणं असतं. तर चला, तुमचे प्रतिक्रिया तुमच्या आणि कमेंटची मी वाट बघतीच आहे. मागच्या मंडेच्या क्विजमध्ये काय कोण विनर आहे हे पहिल्यांदा बघूयात आणि मग थांबूयात आज. तर मागच्या मंडे क्विजमध्ये आम्ही आमचा प्रश्न असा विचारला होता की मधुमेहींनी गवतावरती अनवाणी चालावं का? अनवाणी म्हणजे पायामध्ये चप्पल बूट काही न घालता चालावं का? कारण पुन्हा एकदा गवतावरती अनवाणी चालणं हे डोळ्यांसाठी चांगलं असतं, बीपीसाठी चांगलं असतं असं बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं आणि यातून अनेक मधुमेही सुद्धा हा प्रयोग करतात. पण याचं खरं उत्तर काय आहे, हे बरोबर आहे का असं करणं? तर मधुमेहींसाठी विचाराल तर अजिबात नाही, कारण मधुमेहींना त्यांच्या पायांची काळजी पुरेशी घेणं अगदी महत्त्वाचं असतं. पायाला झालेली जखम कदाचित चिघळू शकते, वाढू शकते, लवकर बरी होऊ शकत नाही आणि अनवाणी चालताना गवतावर किंवा इतर कुठेही जखम होण्याची शक्यता असतेच. त्यामुळे मधुमेहींनी तरी ॲटलिस्ट हे करण्याची नक्कीच गरज नाही. या बाबतीत म्हणजे मधुमेहींनी पायांची काय काळजी घ्यायची, त्यांच्या पावलांची, या बाबतीत तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर माझा या विषयावरचा व्हिडिओ तुम्ही जरूर बघाच. पण या प्रश्नाचं उत्तर दुर्दैवाने अनेक जणांनी चुकीचं दिलंय, अनेक जणांनी हो असं उत्तर दिलंय. यावरूनच कळतंय की तुमच्यामध्ये अवेअरनेस वाढवायची या बाबतीतला अतिशय गरज आहे. दोघा तिघांनी याचं उत्तर बरोबर दिलंय. त्याच्यामध्ये मला असं वाटतं आपण दोघींना आजच्या क्विजचं विनर म्हणून अनाऊन्स करणार आहोत, ज्यांनी उत्तर अतिशय समर्पक आणि बरोबर दिलंय. त्या दोघींची नावं आहेत रेवा कुलकर्णी आणि राणी व्यंकटरमण. तर या दोघींचंही हार्दिक अभिनंदन. तुम्ही आमच्या दिलेल्या क्रमांकावरती जरूर संपर्क साधा आणि अशाच आमच्या मंडे क्विजची तुम्ही सगळ्यांनी उत्तरं देत जा. मंडे क्विजमधनं तुमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. तसंच आमच्या चॅनलवरचे सगळेच videos, आमचे मोठे videos, shorts आहेत यूट्यूबवरचे आणि कम्युनिटीवरच्या पोस्ट याही तुम्ही नियमितपणे बघत जा, त्याचाही तुम्हाला नक्की फायदा होईल. एवढं सांगून आज थांबूयात. पुन्हा भेटूयात असंच सोमवार आणि मंगळवारी मंडे क्विज आणि माझ्या व्हिडिओजच्या माध्यमातून Just For Hearts YouTube चॅनलवरती. धन्यवाद.